अर्धापूर तालुक्यातील शहापूरवाडी तालुका अर्धापूर इथं आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था MAHARASHTRA राज्य बोर्डाचं अनावरण आणि तालुक्यातील अनेक शाखा कार्यकारिणीची निवड आणि नियुक्तीपत्र वितरण सोहळा आणि कीर्तन दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन संपन्न झालं. त्यानंतर नियुक्तीपत्र वितरण आणि महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
यावेळी आम्ही वारकरी परिवार ही संकल्पना स्पष्टपणे हरिभक्त परायण राम महाराज पांगरेकर यांनी मांडली. त्यांनी त्यांच्या मनोगतात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण पंढरपूर या ठिकाणी होणाऱ्या धर्मशाळेबद्दल विशेष रूपाने माहिती या कार्यक्रमात दिली आहे. सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमास उत्तम प्रतिसाद दिला. अर्धापूर तालुका अध्यक्ष मुंजाजी लखुजी धुमाळ यांनी केले होते. त्यांच्याकडून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून पंढरपूर या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या धर्मशाळेसाठी पन्नास हजार रुपये देणगी देण्यात आली. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पताके आणि झेंडे घेऊन मिरवणुका काढून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था MAHARASHTRA सर्व पदाधिकारी आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.